महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कडे यायचं आहे, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. एक आदर्श पत्रकार म्हणून ज्यांना नुकताच पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, असे लेखक आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचंही या विचारमंचावर आगमन झालेलं आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. नवीन पंगत लवकरच या ठिकाणी बसेल, त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं. त्यांची व्यवस्थाकडे कृपया या ठिकाणच्या मित्रमंडळांनी शुभम गांधावणे, अविनाश डोंगगड, तसंच सर्वच या ठिकाणी त्रिरत्न मित्रमंडळ, त्रिशरण मित्रमंडळ, आनंद बुद्धविहार मित्रमंडळ, त्याचप्रमाणे पॅन्थर मगनदादा निकाळजे सामाजिक प्रतिष्ठान, उपासक उपासिका संघ, the great Tathagata Buddha Vihar उपासक उपासिका संघ.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण भोजनदानाचा कार्यक्रम घेतला होता, काय सांगाल?
सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही भोजनदानाचा कार्यक्रम घेतो. त्याच्यानंतर आम्ही ते गाडी लावतो. त्याच्यानंतर 2 दिवस सतत हा कार्यक्रम भोजनाचा राहतो. पहिल्या दिवशी the great Buddha Vihar या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम झाला. आज या ठिकाणी अभ्यासिका याचं नाव आहे, तिथे सुद्धा जवळजवळ 5000 लोकांचा भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. पैसे हे इकडं तिकडं वेगळ्या कामात न टाकता आम्ही लोकांना भोजनदान देऊन त्या पैशाचा सदुपयोग करतो.
आज सर्वपक्षीय आंबेडकरवादी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने 1 एप्रिलपासून तर 30 एप्रिलपर्यंत जे सामाजिक उपक्रमाद्वारे दरवर्षी आम्ही जयंती उत्सव साजरा करतो, त्याच जयंती उत्सवाचा एक भाग म्हणून आज अभ्यासिका सभागृह फुलेनगर या ठिकाणी जवळजवळ 5000 नागरिकांचे भोजन या ठिकाणी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी आज जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेले होते. आज हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडत आहे. आम्ही केलेल्या शहरामध्ये आव्हानाला जनतेने आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचे वाटप असेल, वह्या पुस्तकं वाटप असतील, त्याच्यानंतर जे निराधार मुलं आहेत त्यांना शैक्षणिक किट वाटप असेल, विविध ज्या सामाजिक उपक्रमाद्वारे जसं जसं बाबासाहेबांना प्रेरित त्यांचे विचार होते व त्यांच्या विचारावर जयंती करण्याचा आम्ही प्रयत्न दरवर्षीप्रमाणे करत असतो. आज हे आमचं चौथं पाचवं वर्ष होतं. याही वर्षी आम्ही सामाजिक उपक्रमाद्वारे जयंती उत्सव साजरा करत आहोत.
सर्व मंडळांना काय आव्हान करणार, काय वाटतंय, तुमची प्रेरणा घेतली गेली पाहिजे?
नक्कीच आमची प्रेरणा नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा आपण घेतली पाहिजे. बाबासाहेबांना, तथागत भगवान गौतम बुद्धांना जे विचार अपेक्षित होते त्या विचाराला आपण प्राधान्य दिले पाहिजे. सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
बाबासाहेबांच्या जयंतीवर एक टीका व्हायला लागली, डोक्यातली नाही तर डोक्यावरची जयंती व्हायला लागली, या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता?
काही मनुवादी पिलावळ या ठिकाणी जयंती उत्सवाला बदनाम करण्याचा प्रयत्न सोशल मीडियाद्वारे या ठिकाणी करत आहेत. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही कालपरवा झाली नसून औरंगाबाद शहराचा इतिहास राहिलेला आहे की आता नव्याने झालेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ही जयंती उत्सव गेल्या जवळजवळ 70 सालापासून ज्यावेळेसचे तत्कालीन नेते गंगाधरजी गाडे साहेब असतील, प्रकाशदादा निकाळजे असतील, विविध त्या त्या कालचे दलित पॅन्थरचे नेते यांनी या जयंती उत्सवाची सुरुवात या शहरामध्ये केली होती व तो जयंती उत्सव तेव्हापासून आजपर्यंत लाखोंचा जयंती उत्सव म्हणून साजरा केला जातो. परंतु हे लाखो लोक बाहेर येऊन जयंती उत्सव साजरा कसे करतात? त्यानंतर 100 कोटीची उलाढाल लगभग या 134व्या जयंती उत्सवानिमित्त या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्या 100 कोटी रुपयांची उलाढाल ही येथील मनुवादी पिलावाल्यांना या ठिकाणी सहन होत नाही. कारण की जयंती उत्सव जर 100-100 कोटीच्या वर खर्च जात असेल तर मग हे तळागाळातील लोक यांची प्रगती कुठून होते, यांच्याकडे एवढा पैसा कुठून येतो? परंतु मी आपल्या माध्यमातून या सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या घामाचा पैसा या ठिकाणी जो वर्षभर कमवलेला पैसा या जयंती उत्सवासाठी लावून वर्गणी न करता वर्गणी बंदचा कार्यक्रम जवळजवळ 20 वर्षापासून आम्ही या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राबवत आहोत व स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या घामाच्या पैशातून हे जयंती उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत असतो.